तुला जपणार आहे मी या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे असं पाहिलं आहे की अथर्वच्या ही गोष्ट अगदी व्यवस्थित लक्षात आलेली आहे की मीरा ही खूपच जास्त नाराज झालेली आहे जे काही आईसाहेबांनी केलेलं आहे त्यामुळे. मग आता मीराच्या मनातली जी काही दुःखाची झळ आहे ती बाजूला करायची असेल तर आपल्याला काहीतरी करावं लागेल, पण ते कसं हा खूप मोठा प्रश्न अथर्वच्या समोर पडलेला असतो. अथर्व विचार करतो, आई चुकलीच, पण आता आई चुकली हा विचार करत बसण्यापेक्षा मीराच्या मनातनं कसं घालू हे सगळे विचार आणि कसं तिला पुन्हा पूर्वीसारखं आनंदी आणि हसत खेळत राहणारी मीरा बनवू याच्याकडे अथर्वचा कल जास्त असतो. कारण ज्यावेळेस मीरा आनंदी असेल त्याच वेळेस वेदासुद्धा आनंदी असते हे अथर्वला माहिती आहे. मग आता अथर्व ठरवतो की मला काहीही झालं तरी मीराला पुन्हा आनंदी करावंच लागेल. मग मीराला आनंदी करण्यासाठी काय करू? मला तर मीराबद्दल फारशी काही माहिती नाही आहे. मीराला तिच्या आवडीची साडी वगैरे द्यायला तर मला तिच्या आवडीचा रंगसुद्धा माहीत नाही. मग काय करता येईल? काही गिफ्ट देऊ तर तिला काय आवडतं ह्याची मला कल्पनाही नाही. काहीतरी करावं लागेल, काहीतरी शोधावं लागेल असा विचार अथर्व करत असतो. अथर्व विचार करतो, काय करू? तिला लाँग ड्राईव्हवर घेऊन जाऊ का? नाही नाही नको. मीराला तर गाडीत बसलं की मळमळतं, तिला पॅकबंद गाडीतून प्रवास जमत नाही आणि मला AC शिवाय प्रवास जमत नाही, नको. मग काय करू? तिच्यासाठी काहीतरी खायला मी मस्त बनवू का? नाही नको. मीरा एवढा उत्तम स्वयंपाक बनवते, मी उगाच जर काही बनवायला गेलो तर किचनमध्ये भूकंप आल्यासारखं होईल किंवा डायनोसॉर गेल्यासारखं होईल. नको नको, किचनमध्ये मस्ती नको. मग आता दुसरं काय बरं करता येईल? इतक्यात वेदा तिकडे येते. वेदा आता अथर्वला अशा एरझाऱ्या घालताना बघते आणि विचारते, बाबा काय झालं? तुम्ही अशा नुसत्याच फेऱ्या का मारताय? तुम्हाला काही प्रॉब्लेम झाला आहे का? काही हेल्प हवी आहे तुम्हाला? त्याबरोबर आता अथर्व म्हणतो, नाही गं बाळा, तसं काही नाही आहे. वेदा म्हणते ओके आणि तिकडनं खेळायला जात असते. अथर्वच्या लक्षात येतं मे बी वेदा काहीतरी सोल्युशन सांगू शकते. मग अथर्व वेदाला हाक मारतो. वेदा पुन्हा अथर्वजवळ येते आणि हा बाबा बोला ना असं विचारते. तर अथर्व आता वेदाला खरं सांगतो, वेदा बाळा एक ना छोटासा प्रॉब्लेम झाला आहे, म्हणजे प्रॉब्लेम नाही झाला आहे, एक अडचण आहे. त्यावर वेदा विचारते काय? त्यावर अथर्व सांगत असतो, अगं तुझी अंबिका आई आहे ना, जो काही मीरा आई आहे ना, ती जो काही प्रकार घडला आहे त्यामुळे थोडीशी नर्वस झाली, अपसेट आहे ती. तर मग आता जर मीरा आई अपसेट आहे तर आपण तिला हॅपी केलं पाहिजे ना? वेदा म्हणते हो. त्यावर अथर्व म्हणतो, अगं हो तेच तर, पण तिला हॅपी करण्यासाठी नेमकं काय करावं लागेल हे मला माहीतच नाही आहे. म्हणून मग मी त्याचा विचार करतो आहे की मीरा आईला हॅपी करण्यासाठी आपल्याला काय करता येईल बरं. त्यावर आता अथर्व वेदाला विचारतो, वेदा तुला माहिती आहे का गं मीरा आईला हॅपी करण्याची ट्रिक? नाही, कारण तू जेव्हा सॅड होतेस तेव्हा मीरा आई तुला हॅपी करते ना, मग तूही करू शकतेस का? त्याबरोबर वेदा विचार करते आणि म्हणते, बाबा विचार करावा लागेल रे. त्यावर अथर्व म्हणतो ओके, मग तूही विचार कर आणि मीही विचार करतो, बघूया आपल्या दोघांपैकी कोणाला तरी काहीतरी नक्की सुचेल. त्यावर अथर्व पुन्हा फेऱ्या मारायला लागतो. वेदा म्हणते बाबा तू फेऱ्या का मारतोयस? त्यावर अथर्व सांगतो अगं मला असं सुचतं. मग वेदा म्हणते मग मी पण तसंच करते. आणि मग आता वेदाही फेऱ्या मारायला लागते आणि मग म्हणते बाबा मला सुचलं. अथर्व म्हणतो काय? त्यावर वेदा म्हणते बाबा आपण एक काम करूया, आपण आईला ना मस्त तिच्या आवडीची कुल्फी खायला देऊया. अथर्व म्हणतो एवढंसच? त्यावर वेदा म्हणते अरे नाही, आणि ना मस्त कुठेतरी थंड ठिकाणी फिरायला जाऊया आत्ता, ते पण कारमधून, आणि कारच्या खिडक्या ना ओपन ठेवूया. त्यावर अथर्व म्हणतो बेबी पण मला कारशिवाय जमत नाही ना, त्यावर AC शिवाय जमत नाही ना. त्यावर वेदा म्हणते बाबा अरे आपण आत्ता रात्रीचे फिरायला जाऊया ना, मग आपण दरवाज खिडक्या उघड्या ठेवल्या तरीसुद्धा काहीच प्रॉब्लेम होणार नाही, आता थोडीच ना नॉईज वगैरे येणार आहे, तुला डस्ट ॲलर्जी नाही आहे, तुला नॉईज आवडत नाही म्हणून तू काचा बंद करतोस. त्यावर अथर्व म्हणतो ओके बरोबर. मग वेदा पुढे म्हणते आपण एक काम करू, आपण मस्तपैकी लाँग ड्राईव्हवरती जाऊ, लाँग ड्राईव्ह करत करत आपण तिथे पोहोचू, आईस्क्रीम खाऊ आणि मग एखाद्या पार्कमध्ये किंवा गार्डनमध्ये जाऊन शांतपणे बसूया. आईला रात्रीच्या वेळी आकाशात चांदण्या बघायला खूप आवडतं. त्याबरोबर अथर्व म्हणतो तुला काय माहीत? त्यावर वेदा सांगत असते एकदा मी आणि आई आम्हाला झोप येत नव्हती ना, तेव्हा मी आणि आई अशाच आमच्या बेडरूमच्या गॅलरीमध्ये बसून चांदण्या मोजत होतो. त्यावर अथर्व म्हणतो काय चांदण्या मोजत होतात? तर वेदा म्हणते हो ना, पण माझं सारखं चुकत होतं रे. त्यावर अथर्व म्हणतो बरं चुकत होतं ना, आज आपण मोजू, आज बघूया चुकतंय का ते. त्यावर वेदा म्हणते ओके. मग अथर्व सांगतो आता एक काम करायचं, आता पटकन वरती वरती पळत जायचं आणि तुझ्या मीराईला सांगायचं की बाबाने खाली बोलावलं आहे लवकर. त्याबरोबर अथर्व म्हणतो वेदा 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 थांब, एक काम कर, मीराईला सांग की अथर्व बाबाने घराबाहेर बोलावलं आहे लवकर, ओके. त्यावर वेदा म्हणते ठीक आहे. आणि मग वेदा धावत धावत वरती येते, मीराई मीराई आई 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 कुठे आहेस तू आई? त्याबरोबर आता मीरा लगेच वेदाला हाक मारते, हो वेदा बोल ना. इतक्यात अथर्व हा विचार करतो की मी इथे थांबायलाच नको, मी आता जाऊन गाडीत बसतो, नाहीतर मग पुन्हा काहीतरी प्रॉब्लेम होईल. मीरा यायला नाही म्हणाली मग त्यापेक्षा मी जर गाडीत असेल तर ती नाही म्हणूच शकणार नाही. मग आता वेदा ही आई मीराला म्हणते मीराई आता जर मी तुला काहीतरी सांगितलं तर तू ऐकशील? मीरा म्हणते हो ऐकेन, पण त्याआधी तू माझं ऐकायचं. त्यावर वेदा म्हणते बोल, मी तर तुझं सगळं नेहमीच ऐकत असते. त्यावर मीरा सांगते आता रात्र खूप झाली आहे, आता लवकर झोपायचं, कळलं, चल पटपट. त्यावर वेदा म्हणते नाही आई, तुला बाबांनी खाली बोलावलं आहे. त्यावर मीरा म्हणते आत्ता यावेळी? त्यावर वेदा म्हणते हो, आत्ताच बोलावलं आहे. त्यावर मीरा म्हणते तू एक काम कर, तू खाली जा आणि तुझ्या बाबांना सांग आईने तुम्हाला वरती बोलावलं आहे, आता झोपायची वेळ झाली, झोपून घ्यायचं आहे, जा लवकर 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 पळ. त्यावर वेदा म्हणते नाही गं आई मी नाही, तू चल ना. त्यावर मीरा म्हणते शहाणा आहे की नाही माझं बाळ, जातं जा आणि सांग बरं बाबांना. वेदा म्हणते आई. त्यावर मीरा म्हणते वेदा जा ना गं. मग आता वेदाचा नाईलाज होतो. वेदा अथर्वला येऊन सांगते की आईने तुम्हाला झोपायला वरती बोलावलं आहे. अथर्व वेदाला सांगतो वेदा असं नाही बाळा, आपल्याला सरप्राईज द्यायचं आहे ना आईला, मग जा ना जा प्लीज जा आईला सांग. त्यावर वेदा म्हणते ठीक आहे बाबा. आणि मग आता वेदा पुन्हा मागे येते आणि मीराला म्हणत असते आई चल ना गं, बाबाने बोलावलं आहे, त्याचं काम आहे. त्यावर मीरा म्हणते वेदा तू पण ना. आणि मग मीरा म्हणते बघू देच बरं मला जरा, काय एवढं महत्त्वाचं यांचं काम अडलं आहे ते माझ्याकडे. आणि मग मीरा आता खाली येते हॉलमध्ये, बघते तर काय अथर्व तिला कुठेच दिसत नाही. मीराला वाटतं वेदा मस्ती करते. मीरा म्हणते वेदा. त्यावर वेदा म्हणते आई अगं बाबा बाहेर आहेत, कारमध्ये बसले. मग आता मीरा कारजवळ येते, अथर्वला विचारते काय चाललं आहे तुमचं आणि रात्रीचं आता कुठे निघालाय? अथर्व म्हणतो निघालोय. त्यावर मीरा म्हणते म्हणजे? त्यावर अथर्व म्हणतो गाडीत बस पहिली. त्यावर मीरा म्हणते मी नाही बसणार, गाडीत का बसायचं आहे? अथर्व म्हणतो गाडीत बस म्हटलं ना, खरोखर तुला वेड लागलं आहे ना, मग आता तुला मी दवाखान्यात घेऊन जाणार आहे. मीरा म्हणत असते अहो मला काही नाही झालेलं, मी व्यवस्थित आहे, पूर्ण ठणठणीत. अथर्व म्हणतो तू गाडीत बसतेस की मी खाली उतरू? मीरा म्हणते अहो पण मी मी ते मी. त्यावर अथर्व म्हणतो गाडीत बस. मीरा म्हणते हो बसते. आणि मग मीरा लगेचच अथर्वच्या गाडीत बसते. आता अथर्व हा लगेचच गाडी स्टार्ट करतो. अंबिकाला वाटत असतं की खरोखरच अथर्व मीराला घेऊन दवाखान्यात चाललेत. नाही नाही नाही, काहीही झालं तरी मला मीराकडे जायलाच हवं, मीराला एकटं पडू द्यायचं नाही आहे. जर मीरा एकटी पडली तर मग मात्र ती घाबरेल आणि काहीही झालं तरी मला मीराला घाबरू द्यायचं नाही आहे. मीराचा आत्मविश्वास खचता कामा नये, मला जावंच लागेल. आणि मग आता मीरा ही गाडीत बसल्यावर अंबिका ही सुद्धा गाडीत येते. आणि मग आता अंबिका, मीरा, अथर्व, वेदा हे सगळेच जण चाललेले असतात. आता अंबिका ही मागच्या सीटवरती बसलेली असते वेदाबरोबर, तर मीरा आणि अथर्व हे पुढच्या सीटवरती. आता इकडे अंबिका मनात म्हणत असते की महागौरी माते रक्षण कर मीराचं. हे बघ मीरा वेडी नाही आहे हे तुलाही चांगलं माहिती आहे आणि मलाही चांगलं माहिती आहे. आज मीराला तुझ्या साथीची गरज आहे. अथर्वला जर वाटतंय की मीरा वेडी आहे तर अथर्व तिच्यावर ट्रीटमेंट केल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तिला काही त्रास नसताना उगाचच्या उगाच तिच्यावर कसली ना कसली ट्रीटमेंट केली गेली तर मग मात्र तिला त्रास होईल. देवी आता तूच पाठीशी उभी राहा आमच्या आणि माझ्या मीराला ह्या सगळ्यातनं सुखरूप सोडव. आजपर्यंत मी तुझी आरती खरोखर खूप मनोभावी केली आणि आजही अगदी मनोभावेच तुझं नाव घेते, पण आज माझ्या मीराला वाचव, मीराचं रक्षण कर आई. आता अशी प्रार्थना अंबिका करत असते. तर इथे मीरा घाबरलेली असते. मीरा म्हणत असते, अथर्व अहो काय चाललं आहे तुमचं, कुठे नेताय तुम्ही मला? अथर्व हा एका ठिकाणी गाडी थांबवतो आणि म्हणतो उतर. मीरा म्हणते काय चाललं आहे तुमचं, तुम्ही मध्येच रस्त्यात का उतरवताय मला, तुम्ही मला सोडून जाताय का? हे बघा सोडायचं असेल तर मला माझ्या गावी नेऊन सोडा, असं रस्त्यावर अर्धवट सोडून आम्ही जात नाही. त्यावर मीरा लगेचच म्हणते मग इथे गाडी का थांबवली आहे? ओ अच्छा, म्हणजे रेस्टसाठी थांबवली आहे का? अथर्व म्हणतो खाली बघ. त्यावर मीरा बाहेर बघते. तर अथर्व म्हणतो दिसतंय काही? मीरा म्हणते नाही हो काही नाही. त्यावर अथर्व म्हणतो कुल्फीवाला नाही दिसत आहे? मीरा म्हणते हो दिसतोय. मग म्हणजे? त्यावर अथर्व म्हणतो चल कुल्फी खाऊ. मग मीरा, अथर्व, वेदा तिघं कुल्फी खायला येतात. आता कुल्फी खायला तिथे आल्याच्यानंतर वेदा लगेच म्हणते मला काजू बदाम फ्लेवर. त्याबरोबर मीरा म्हणते मलासुद्धा काजू बदाम फ्लेवरच. अथर्व लगेचच म्हणतो आता मुलगी आणि बायको जर काजू बदाम फ्लेवर घेत आहेत तर मलाही एक काजू बदाम फ्लेवर. काजू बदाम फ्लेवरच्या 3 मिल्कशेक त्या तिघांच्या हातात दिल्या जातात आणि वरून आता जो देणार असतो तो म्हणत असतो साहेब एक कॉम्प्लिमेंट देऊ का? अथर्व म्हणतो हो बोला ना प्लीज. त्याबरोबर लगेचच आता तो म्हणत असतो खरंच तुम्ही दोघंजणं ना खूप छान दिसताय, असेच कायम एकत्र राहा. ही तुमची मुलगी आहे का? अथर्व बोलायच्या आधी मीराच म्हणते हो आमची मुलगी आहे. त्याबरोबर आता अथर्वला खूप छान वाटतं मीराने वेदाला आपली मुलगी म्हणून सांगितल्याबरोबर. मग आता अथर्व म्हणतो बरं चल आता आईस्क्रीम खा, वितळून जाईल. मग मीरा, अथर्व, वेदा तिघंजणं छान आईस्क्रीम खातात. वेदाला लगेचच आता पार्कमध्ये फिरायला जाण्याची घाई लागते. ती म्हणत असते बाबा नेक्स्ट प्लॅन. त्यावर अथर्व म्हणतो हो हो नेक्स्ट प्लॅन बाकी आहे हो आमचा मीरा. त्यावर मीरा म्हणते आता काय? त्यावर अथर्व म्हणतो अगं आहे काहीतरी चल. आणि मग तो आता लगेचच मीराला घेऊन एका शांत थंड झाडाच्या खाली येतो आणि म्हणत असतो मीरा बस इथे आणि असं समज की हे तुझं तेच झाड आहे ज्याला तू सगळी गाराणी सांगतेस आणि सांग काय काय झालं आहे. मग आता मीरा ही अथर्वला म्हणते तुम्हाला कसं माहीत? त्यावर वेदा सांगत असते आई मी सांगितलं बाबाला, आठवतंय आपण ह्याच गार्डनमध्ये यायचो आणि तू ह्याच झाडाखाली मी गेम खेळताना बसायचीस. त्यावर मीरा हसते आणि मग आता ती त्या झाडाखाली बसलेली असते आणि हसत असते. तर अथर्व म्हणत असतो मीरा खरंच तुला झाडं फुलं खूप आवडतात ना गं? मीरा म्हणते हो, हे जरी आपल्याशी बोलत नसले ना तरी कायम आपल्यासोबत असतात, सावली देतात. तर आता हे सगळं बघून अंबिकाला खूपच जास्त आनंद वाटत असतो. तिला वाटत असतं की चला आता हळूहळू का होईना पण अथर्व आणि मीराचा संसार हा मार्गी लागलेला आहे. हळूहळू ते दोघंजणं एकत्र येत आहेत. हळूहळू का होईना पण अथर्व मीराचं नातं बहरायला लागलेलं आहे. एकदा का अथर्व आणि मीरा एकत्र झाले की मग मला माझ्या वेदाची काळजी करायची काही गरज नाही. मग ती नीच माया आणि त्या नर्मदा त्या माझ्या लेकीचं काहीच वाकडं करू शकणार नाहीत. फक्त एकदा अथर्व आणि मीरा कायमचे एक झालेले आहेत आता पुन्हा नवरा बायको म्हणून ते कधीच वेगळे होणार नाही याची मला खात्री पटली पाहिजे. एकदा काही खात्री मला पटली की मग मी शांतपणे मुक्त व्हायला मोकळी. मग मी माझ्या वेदाची सगळी जबाबदारी तिच्या लाडक्या मीरा आईवरती सोपवून मी कायमची कायमची हे जग सोडून निघून जाईन. आता हे सगळं बोलत असताना मात्र अंबिकाच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. मीरा हे सगळं बघत असते की अंबिका बघते, पण आता मीराला जरा ऑड वाटत असतं. तिला वाटत असतं की अंबिका बघते आणि मी इथे. त्याबरोबर मीराला अंबिका सांगते की नाही नाही, तू बस, मला अजिबात राग येत नाही आहे किंवा वाईटही वाटत नाही आहे. तर दुसरीकडे आता मंजिरीने ठरवलं आहे की आपण अथर्व, मीरा आणि वेदा यांना सोडायचं नाही, यांना चांगली अद्दल घडवायची आणि त्या मीराला तर तिचा जीव घ्यायचा. तिने माझ्यामध्ये आणि अथर्वमध्ये फूट पाडली. तो अथर्व जो आजपर्यंत माझ्यासमोर एक शब्द बोलत नव्हता. तर आता मायाला, नर्मदा आत्याला, अजितला आणि मामाला सगळ्यांनाच खूपच जास्त राग आलेला असतो मंजिरीचा. आज मंजिरीने चक्क त्या दोघींवर हात उचललेला असतो. त्यामुळे त्यांनी आता ठरवलं आहे की काहीही झालं तरी रामपुरे घराण्याला कायमचं उद्ध्वस्त करायचं, बरबाद करायचं. मग त्यासाठी अगदी आपल्याला काहीही करायला लागलं तरीही चालेल. त्याबरोबर आता इथे मायाने ठरवल्याप्रमाणे माया ही सगळ्यांचे हात आपल्या हातात घेते आणि म्हणत असते, आजपासून मिशन सुरू. फक्त वेदालाच त्रास नाही द्यायचा, तर ह्या घरातल्या प्रत्येक सदस्याला त्रास द्यायचा, संपूर्ण रामपुरे फॅमिली. मग त्या मंजिरी मॅडम असू देत, दादासाहेब असू देत, तो अथर्व असू दे, मीरा, वेदा किंवा मग ती अनन्या असू देत. तर दुसरीकडे आपण पाहतो की कालचा दिवस खूप छान गेल्यामुळे मीरा अथर्वला thanks म्हणत असते, तुमच्यामुळे मला काल खूप मजा आली वेदाचे बाबा, खरंच तुम्ही ग्रेट आहात. माझ्या मनातली अडी काढण्यासाठी तुम्ही काल खरोखर किती प्रयत्न केलेत. अथर्व म्हणत असतो, तुला बरं वाटतंय ना, मग झालं, पण पुढच्या वेळेपासून मला न सांगता कुठेच जायचं नाही आणि काहीच करायचं नाही. मीरा म्हणते कळलं. आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. धन्यवाद.